साहेब बोलणार आहे.
कोण सर?
डीके.
हां बोला.
जय महाराष्ट्र.
राम राम.
नाही नाही, जय श्रीराम.
हा जय श्रीराम, राम राम.
काय विसरले का आम्हाला गरीबाला?
नाही नाही, तुम्हीच विसरले आम्हाला, तर आम्हाला काय आता आमचं आमनात
अरे आम्ही तुझी प्रत्येक वेळेस आठवण करतो.
नाही नाही, आठवण काढता तर आता रामकृष्ण बाबा कुठे आता? हा, आम्ही म्हणलो होतो ना आम्हाला सोडून तुम्ही आता बाबाला बाबा.
आम्ही जाऊच शकत नाही.
हा
अरे तुम्हाला सोडून जाऊच शकत नाही आम्ही.
काय बाबा कुठे आहे तुमचं सांगा आता.
नाही तर रामकृष्ण बाबाजी आपला काय संबंध?
मग तुम्ही कसं काय तुम्ही शिवसेना तिकीट रामकृष्ण बाबा सोनाला दिलं होतं?
हा ते मी नाही दिलं यार, ते ते वाणी साहेबांनी दिलं.
हा, तुम्ही नाही दिलं, तुम्ही खासदार आहे का कोण तुम्ही?
मी खासदार जरी असतो, नॉमिनल खासदार आहे मी. ते वाणी साहेबांचा अधिकार आहे.
हा, असं कुठं झालं का? नाही नाही नाही, तुम्ही ते दोघं सारखे. मी तरी तुम्हाला इंटरव्ह्यू बोललो, मला तिकीट देणार आहे का रामकृष्ण बाबाला देणार आहे?
नाही आता जाऊन देणार नाही आता काम.
नाही नाही, जाऊ नाही नाही, तुमचं काम करा.
माझं काम करणार का?
तुम्हीच आमचं काम केलं तर आता आम्ही कोणाचं कोणाचं करावं लागेल ना. राजकारणामधून तुम्हीच आमचं काम केलं का नाही?
मग तुम्ही नाही, पण तुम्ही आता नाही, तुम्ही आता भाजपमध्ये आहे ना?
हां, भाजपमध्ये सुद्धा काम करणार नाही. मला कोणत्याच पक्षाचीच गरज नाही आता. काय मी स्वयंभू आहे आता.
नाही नाही नाही, भाजपमध्ये असल्यामुळे आता तेवढंच
काय हॅलो,
भाजपमध्ये असल्यामुळे तुम्हाला तेवढंच जरा हे आहे ना, म्हणजे युतीमध्ये काम करावं लागेल ना.
काय नाही, युतीमध्ये मी ॲग्रीमेंट थोडंच करून दिलं, युतीला कामच केलं पाहिजे म्हणून.
तेव्हा भाजप पक्षात गेले तर तुम्हाला करावं लागेल.
नाही, मी लोकशाहीमध्ये प्रत्येकजण स्वतंत्र राहतो, ज्याला योग्य उमेदवार वाटलं त्याचे काम करायला कोणी कोण योग्य कोण अयोग्य.
पण तर लोकशाही पाळा.
तुम्ही आम्हाला ऐकून घ्या, आम्ही 25 25 30 30 वर्ष तुमचे कामं केले, आमची गाडी, आमचं डिझेल, आमचा पैसा, हो तुमच्याकडून चहा पिलो नाही. आणि तुम्ही ज्या तुमच्या विरोध इलेक्शनले रामकृष्ण सारखे काँग्रेसवाले तुम्ही त्यांच्या घरात तिकीट द्या, म्हणजे आम्ही काय दूध खोळे का काय साहेब? हां, आमच्यावर अन्याय करायचं आणि आम्ही पुन्हा तुमचं काम करायचं.
नाही ठीक आहे, पण ठीक आहे. आता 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 माझं काम करणार की नाही करणार ते सांगा मला.
नाही करणार, नाही करणार, नाही करणार.
हां,
मी घरी बसलेलो आहे.
नाही करणार. नाही मग नाही केलं तर मग माझ्यावर परिणाम होईल ना तो.
नाही नाही, आता शेवटी आमच्यावर नाही परिणाम झाला का? आम्ही 5 वर्ष बॅक नाही आलो का इलेक्शनमधून?
बरं बरं बरं, आता येणाऱ्या इलेक्शन तुम्हाला तिकीट.
नाही नाही, मला तिकीट आहे, मला हे बघा, हे काही लालू दाखवू नका मला. हे आता माझे 2 उद्योग झाले, 2 मुलाचे मला काय राजकारणाची गरज नाही, काही राहिली नाही. काय
बरं ठीक आहे, तुम्हाला विनंती करतो की तुम्हाला मला मतदान करावं लागेल, कारण आपले जुने संबंध आहे.
नाही नाही, जुने संबंध होते मानले. हो, एकदा सभा मला चेअरमन करायचं, तुम्ही पैठणला चेअरमन केलं, ठीक आहे. मला तिकीट द्यायचं मनाजीला दिलं, आता पुन्हा तिकीट द्यायचं रामकृष्ण बाबाला देऊन राहिले, म्हणजे माणसाने अन्याय तरी किती वेळ सहन करायचं मग? हां,
ठीक आहे दादा, हरकत नाही, पाहून घ्या जरा थोडं लक्ष द्या, लक्ष द्या.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक.